श्री सद्गुरू सिताराम महाराज व बजरंगबली श्री क्षेत्र खर्डी. प्रथम श्रींना स्मरण करून गोष्टीरूप अनुभव आलेले कथन करीत आहे.
आजच्या 20व्या गोष्टीचे नाव मांसाचा साखरभात झाला. एकदा श्री सीताराम महाराज मंगळवेढ्यात असताना चमत्कार घडला. सीताराम महाराजांची कीर्ती दिवसेंदिवस वाढू लागली. हे नास्तिकांना आवडेना. म्हणू लागले, लोकांना वेड लागले आहे. वेड्यास साधू म्हणतात व त्याची पूजा करतात. असेच तीन चार खटीक होते. त्यांनी ठरवले की सीताराम महाराजांना मांस खाऊ घालायचे, म्हणजे हा साधू खरा की खोटा हे समजेल व लोकांच्याही लक्षात येईल. त्यांनी एक दिवस घरी मांस शिजवले व सीताराम महाराजांना ओढून घरी नेले व पाटावर जेवणास बसवले व सर्वांचे ताटांत मांस वाढले. सर्वांनी जेवणास सुरुवात केली. सीताराम महाराज मात्र तिरक्या नजरेने मिश्किलतेने हसत बसले होते. सर्व खटीक आश्चर्याने एकमेकांकडे पाहत होते, कारण त्यांनी घेतलेला घास साखर भाताचा होता व गोड लागत होता. एकमेकांना विचारू लागले की तुला काय लागते, तर सर्व म्हणू लागले की सर्वांना साखर भात लागत होता. विचार करता त्यांच्या लक्षात आले की ही सीताराम महाराजांची करणी आहे. ताबडतोब त्यांनी महाराजांचे पाय धरले व क्षमा मागितली. पण नंतर हा प्रकार पाटलांना कळला. त्यांनी त्या सर्व खटिकांना बोलावून घेतले आणि शिक्षा दिली. हे सरकारी कागदपत्रात नमूद केलेले आहे. असा होता श्री सीताराम महाराजांचा अधिकार. श्री सीताराम जय सीताराम.